नमस्कार, Thoughts Of Prashik या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करतो. एक सुंदर अशी कविता मी आपणा सर्वांच्या समोर या ठिकाणी ठेवत आहे. कवितेचं नाव मानवी जीवन. हे मानवी जीवन आहे, हे मानवी जीवन आहे, इथे लोक तुला नावं ठेवतील, तुला वाईट बोलतील, तुझी स्तुती करतील, तुझ्या पाठी निंदा करतील, तुला शिव्याशाप देतील, तुझे गोडवे गातील, तुला उचलून घेतील, तुला खाली खेचतील, तुझी नक्कल करतील, तुझ्यावर आरोप करतील, तुला दोषी ठरवतील, तुझी मजा घेतील, तुझ्यावर हसतील, तुझ्यावर प्रेम करतील, तुझा द्वेष करतील, तुझा छळ करतील, तुला मान देतील, तुला अपमान देतील, तुझा अपमान करतील, तुझी लायकी ठरवतील. बाबा रे, खूप काही करतील, खूप काही करतील. इथे एक नाही असंख्य लोक आहे, इथे एक नाही असंख्य लोक आहे आणि त्यांचे लाखो विचार आहे. तू स्वतःला बघ, तू स्वतःला बघ, स्वतःला शोध, तुला सापडेल तुझ्यातला एक मानवी कलावंत, तुला सापडेल तुझ्यातला एक मानवी कलावंत. फक्त त्या कलावंतांचा शोध घे, त्या कलावंताचा शोध घे.